नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Thaware, राशी कुंडली ग्रहाभ्यासक आणि फॅमिली काउन्सिलर म्हणून सुद्धा मी काम करतो. मित्रांनो, कसं आहे ना की आपण आपल्या जीवनामध्ये शिक्षण घेतो, एखादी गोष्ट शिकतो आणि त्यानंतर बऱ्यापैकी ज्ञानी होतो. काही ना असं वाटतं की आपण भरपूर ज्ञानी झालो आहोत, हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. पण या सगळ्या गोष्टी होत असताना कुठेतरी प्रत्येकाला असं वाटत असतं की मी किंवा माझे विचार किंवा मला जे काही वाटतं तर मी एक राजा आहे. तर ते आपण स्वतःला राजा समजल्यामुळे काय होतं की आपण एखादी गोष्ट आपल्या मित्रपरिवार असेल किंवा आपल्या घरामधले जी मंडळी असेल, नवरा बायकोचे बोलण्याचे या गोष्टी असतील किंवा आपले कलिग असतील ऑफिसमधले किंवा आपले अजून आजूबाजूची जी लोकं असतील, तर तिथे आपण आपले विचार मांडण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो की नाही हे हेच बरोबर आहे, नाही हे हेच खरं आहे किंवा हीच अमुक अमुक गोष्ट आहे. तर हे कॉमन आहे, कारण की प्रत्येकाला असं वाटत असतं की मी राजा आहे आणि त्याला कळत नसतं आणि ते कळत नकळत घडत असतं आणि त्या भूमिकेत तो एखाद्याला ती गोष्ट सांगत असतो की ही गोष्ट बरोबर आहे, ती गोष्ट बरोबर आहे. आणि मग समोरून काय होतं की आपल्याला त्याचं कळतं की नाही ही गोष्ट बरोबर नाही आणि मग त्या गोष्टीमध्ये गैरसमज होतात आणि मग भांडणं वगैरे होतात. तर थोडक्यात हेच आहे की तुम्ही राजा आहात मान्य आहे, पण सगळेच आपले विचार बरोबर असतील ते समजून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.